लाचार कुत्र्याचं करायचं काय? अरे लाचार कुत्र्याचं करायचं काय? शिवाजी महाराज की.
राऊतांनी 2 दिवसापूर्वी उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्यावर जे खालच्या भाषेवर जे वक्तव्य केलेले आहे ते फक्त नीलमताई गोरेंवर नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे. रोज सकाळी उठून काहीतरी बोलायचं आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडवायचं, अशाच पद्धतीने एक 2 दिवसापूर्वी संजय राऊतांनी जे बेताल वक्तव्य केले त्याचा पुणे शहर शिवसेनाच्या वतीने या ठिकाणी सर्वात प्रथम जाहीर निषेध केलेला आहे. मला अभी काही दिवस मी पूर्वीच्या शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. मला सुद्धा अंडी पिल्ले या ठिकाणी माहिती आहे. माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्याला, काही शिवसेनेच्या नगरसेवकांना स्थायी समिती सदस्यासारखं पद असन हे मिळवण्यासाठी सुद्धा काय ना काय तरी द्यावं लागायचं. त्यामुळे हे अंडे पिल्ले सगळी आम्हाला माहिती आहे. काही गोष्टी आम्हाला बोलून दाखवू नका, परंतु जे काही बोललेलं आहे संजय राऊतांचं त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे. भविष्यात अशा गोष्टी जर संजय राऊतांनी आमच्या बहिणींवर केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू.